शुभविवाह या मालिकेच्या 26 नोव्हेंबरच्या भागामध्ये गायकवाड इन्स्पेक्टर निघून गेलेले असतात. गायकवाड गेल्यावरती इकडे आता भूमी आकाशच्या जवळ येते. आकाशच्या जवळ येत भूमी सांगायला लागते, आकाश ऐक ना. यावरती आकाश भूमीचा हात झटकतो आणि काय तुझं ऐकायचं राहिलंय बाकी आता, मला तुझं काहीही गोष्ट अजिबात ऐकायची नाहीये. भूमी, आज तुझ्यामुळे माझ्या आईवरती मी संशय घेतला. आज जर का वेळेतच अभिजित आला नसता तर या गोष्टी क्लिअर झाल्याच नसत्या की आईचा या सगळ्यामध्ये हात नाहीये आणि तुझ्यामुळे भूमी आता आई जेलमध्ये गेली असती. बाद झालं, मला या सगळ्यामध्ये खरंच काही बोलायचं नाहीये, या सगळ्यामध्ये आता काही ऐकायचं पण नाहीये. तू तुझं ना तोंड बंद ठेव भूमी, असं म्हणत आता इकडे आकाश रागिणीकडे येतो. रागिणीच्या समोर येऊन तो उभा राहतो. त्यावेळेला रागिणी त्याच्याकडे तोंड फिरवते. मग मात्र आकाशला ते काही सहन होत नाही. आकाश स्वतः स्वतःच्या थोबाडीत मारून घ्यायला लागतो आणि आता मी चुकलो, मी चुकलो असं म्हणत स्वतः स्वतःला शिक्षा करून घ्यायला लागतो. भूमी येते. सगळेजण आकाशला थांबवण्याचा प्रयत्न करतात पण आकाश काही ऐकायलाच तयार नसतो. तो फटाफट फटाफट आपल्याच तोंडावरती मारत असतो, स्वतःलाच मारून घेत असतो. मग रागिणी मोठा आव आणत की मी आकाशला माफ केलंय, आकाश थांब, आकाश थांब असं म्हणत ती आकाशला मिठी मारते. इकडे आता सगळेजण भावूक होऊन हा प्रसंग पाहत बसतात. निर्लज्ज नालायक रागिणीची सगळी कारस्थानं कोणाच्याही समोर काही येत नसतात, फक्त एकट्या भूमीच्या समोर आता ही कारस्थानं येत असतात. त्यामुळे भूमी विचार करते की ही बाई कधीही आयुष्यात सुधारणार नाही, हिच्या बाबतीत जे काही चाललंय ना ते सगळं आता अतीत झालंय असा भूमी विचार करत असते. पण तोपर्यंत इकडे आता रागिणी फ्लॅशबॅकमध्ये जात सगळी घटना आठवायला लागते. रागिणी आता भूमीकडे पाहत इकडे आता अभिजितला इशारा करते. अभिजित म्हणतो, झालं भूमी, खरं सांगायचं तर तुझी जागा ना या घराच्या बाहेरच आहे. तू या घरात राहण्याच्या लायकीचीच नाहीयेस. या घराच्या बाहेर असतेस ना त्याच वेळेला या घरामध्ये शांती असते. आता हे सगळं आकाशच्या समोर बोललं जातंय तरी सुद्धा आकाश काही बोलत नसतो, कारण तो गिल्टमध्ये असतो. त्याला या सगळ्यामध्ये स्वतःचीच खूप गिल्ट वाटत असते आणि आता या सगळ्यामध्ये तो रागिणीच्या मिठीत असतो. त्यामुळे आता इकडे अभिजित भूमीला तिकडून जाण्यासाठी सांगतो, तरी आता इकडे आकाशला आपल्याजवळ ठेवत पूर्णपणे तो काही बोलणार नाही याची काळजी रागिणी घेते आणि पूर्णपणे आकाशला आपल्या ताब्यात करून ठेवते. बिचारी भूमी आता तिकडून निघत असते. त्यावेळेला रागिणी या सगळ्यामध्ये पूर्णपणे आपल्या फ्लॅशबॅकमध्ये जात सगळं आठवते.
भूमी घरातून बाहेर पडल्यावरती रागिणी तिला कुत्सित नजरेने पाहते. तोपर्यंत सगळं केलेलं कारस्थान हे असं असतं. ज्या वेळेला निलांबरीचा फोन आलेला असतो पौर्णिमाला की गायकवाड इकडे आलेले आहेत, त्याच वेळेला पौर्णिमाने ताबडतोब रागिणीला अपडेट दिलेली असते. रागिणीला अपडेट देऊन पौर्णिमाने सांगितलेलं असतं की या सगळ्यामध्ये गायकवाड इन्स्पेक्टर घरी आलेले आहेत आणि गायकवाडांनी कारबद्दल काहीतरी बोलतायत. मग हे सांगितल्यावर ते रागिणी म्हणते नक्कीच त्या कारबद्दलची काहीतरी माहिती त्यांना समजली असेल. आता आपल्याला अजिबात शांत बसून चालणार नाहीये. अभिजित, तू एक काम कर, तू या सगळ्यामध्ये आपल्याला ज्या काही 20 गाड्या आपण कंपनीमधून हायर केल्या होत्या त्या सगळ्या गाड्यांचा रेकॉर्ड काढ. यावरती अभिजित म्हणतो आई पण त्याचा काय उपयोग आहे, त्या गाड्या जरी आता आपण काढल्या तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मात्र ती गाडी त्या ह्याच्यात तर नाहीये ना, आपण ती गाडी कशी काय हे करू शकतो. यावरती इकडे आता रागिणी म्हणते अरे तेच सांगते, त्या 20च्या 20 या सगळ्या गाड्यांची लिस्ट काढ. ती लिस्ट काढल्यावरती त्यातलं एक नाव डिलीट कर, त्या कारच्या ठिकाणी तू ते डिलीट कर आणि त्यानंतर मग तू त्या ठिकाणी या कारचा नंबर टाक. यावरती अभिजित म्हणतो अगं आई असं काय करतेस, या सगळ्यामध्ये ही गोष्ट इतकी सोपी नाही आहे जितकी तुला वाटते. अगं जर का त्या मग कारच्या माणसापर्यंत चौकशी गेली तर काय करायचंय आपण. त्यावरती इकडे आता रागिणी म्हणते अरे असं काय करतो, ज्याप्रमाणे कारचं नाव डिलीट करता येतं त्याप्रमाणे आपल्याला हे पण डिलीट करता येईल ना, म्हणजे या सगळ्यामध्ये ते नाव पण डिलीट करायचं, तो माणसाचा नंबर पण डिलीट करायचा आणि दुसरा माणूस टाकायचा. यावरती मग मात्र आता इकडे रागिणी म्हणते तो गोगटे होता ना आपल्याकडे कामाला, माहिती आहे ना? अभिजित म्हणतो हो माहिती आहे. रागिणी म्हणते त्याचं नाव टाक. अभिजित म्हणतो त्याच्यावरती आपण ना खरं तर म्हणजे त्यांनी आपलं भांडं फोडायचा प्रयत्न केला त्यावेळेला आपण त्याच्यावरती केस केली होती आणि त्या केसचा FIR अजूनही म्हणजे पोलीस स्टेशनला असेल. यावरती रागिणी म्हणते एक काम कर, त्याचं सगळं रेकॉर्ड तू मागवून घे, तो रेकॉर्ड मागवून घे, ऐन वेळेला तो रेकॉर्ड आपल्या कामाला येईल. असं म्हणत रागिणी या सगळ्यामध्ये आता मात्र एक एक पाऊल पुढेच टाकत टाकत पुढचा प्लॅन आता ती करत चाललेली असते. त्याच वेळेला आता मात्र इकडे सगळी घटना घडते आणि रागिणीला हे सगळं आकाशला जवळ घेताना आठवतं कशा पद्धतीने भूमीला आपण हाणून पाडलं, कशा पद्धतीने भूमीचा डाव हाणून पाडला, हे सगळं आठवताना ती आकाशला म्हणते आकाश तू नको स्वतःला त्रास करून घेऊस, मी तुला तर कधीच माफ केलेलं आहे, मी तुझ्यावरती जास्त वेळ रागवू शकत नाहीये, माझ्या सख्ख्या मुलांच्या जास्तपेक्षा मी तुझ्यावरती प्रेम करते, त्यामुळे मी तुझ्यावरती रागवू शकत नाही आणि कोणत्याही प्रकारे मी तुला या सगळ्यामध्ये ओरडू पण शकत नाहीये आणि मी भूमीवरती पण रागवले नाही.
त्यामुळे मी भूमीला पण माफ केलंय, मी तुला पण माफ केलंय, तुम्ही दोघांनी काळजी करू नका. जा बरं अथर्व, तू आकाशला वरती घेऊन जा, असं म्हणत इकडे या सगळ्यामध्ये आता मात्र अथर्व आकाशला वरती घेऊन जातो. तेव्हा रागिणी आईकडे येते आणि आई तू नको काळजी करूस, हे बघ तू अजिबात काळजी करू नकोस, जरी भूमी कितीही वेड्यासारखं वागत असली तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी तिला समजवेन, मी तिला या सगळ्यामध्ये थाळ्यावरती आणेन आणि तिला समजावून सांगेल की ती चुकीचं वागते, मी या घराला पुन्हा जोडेन. माझ्यावरती कितीही घाणेरडे आरोप झाले तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये कुणाचीही किंवा या घराची साथ काही सोडणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा हे घर नीट राहावं यासाठी मी प्रयत्न करेन, माझ्यावरती आरोप झाले तरी सुद्धा. आजी भावूक होते. भावूक झालेली आजी आता या सगळ्यामध्ये आपल्या मुलीला मिठीत घेते आणि रडायला लागते. सगळ्यांना फसवणारी ही रागिणी या सगळ्यामध्ये इतकी कटकारस्थानी बाई असते तरी कुणालाही तिच्यावरती डाऊट मात्र काही येत नसतो. हे सगळं चालू असताना आता मात्र इकडे आकाश आपल्या रूममध्ये असतो. रूममध्ये आलेल्या आकाशला या सगळ्यामध्ये खूपच त्रास होत असतो. जे काही भूमी वागली, जे काही भूमीने केलं ते सगळं आठवून आठवून अशी का वागते भूमी, आईसोबत असं का करतेय भूमी, त्याला काही कळतच नसतं, त्याला कसल्या गोष्टीचा अंदाज सुद्धा येत नसतो. आणि आता जे काही रागिणीसोबत भूमी वागली त्याबद्दल तो स्वतःला त्रास करून घेत असतो. खात नसतो, पीत नसतो, काही करत नसतो आणि त्याला सतत आईचा झालेला अपमान आठवत असतो. त्याच वेळेला इकडे आता भूमी त्याला कॉल करते. भूमीचा कॉल तो पाहतो, पण उगाचच या सगळ्यामध्ये आपण भूमीला काहीतरी बोलू किंवा परत भूमीसोबत भांडणं करू आणि ती त्याला नको असतात. भूमीच्या या अवस्थेमध्ये आता त्याला भांडणं कोणत्याही प्रकारची नको असतात, म्हणून तो आधी भूमीचा कॉल उचलत नाही. पण भूमी ऐकायला तयार नसते. भूमी हट्टाला पेटते आणि आता इकडे कॉलवरती कॉल करते. मग आकाश तो कॉल रिसीव्ह करतो आणि भूमी नको ना, म्हणजे मला आता तुझ्याशी खरंच बोलायची इच्छाच नाहीये आणि खरं सांगू का तर उगाचच मी आता काहीतरी बोलेन आणि मग तुला वाईट वाटेल, त्यापेक्षा आपण न बोललेलंच बरं. भूमी म्हणते, आकाश तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, कारण या सगळ्यामध्ये तुझी काहीही चूक नाहीये, तू निर्दोष आहेस. यावरती आकाश म्हणतो, भूमी मला सुद्धा हे बोलायची तू संधी दे ना. यावरती भूमी म्हणते, आकाश मी मला स्वतःला नक्कीच सिद्ध करेन, मी मला स्वतःला सिद्ध करेन आणि त्यावेळेला तुला नक्कीच ही संधी देईन, तुला बोलायची की मी खरंच निर्दोष आहे. असं म्हणत भूमी आकाशला वचन देते की स्वतःला ती निर्दोष सिद्ध करणार आणि आता फोन ठेवते. पण भूमीला आकाशची खूपच चिंता वाटत असते. अजूनही या सगळ्यामध्ये आकाश जेवत नाहीये, खावत नाहीये, या गोष्टीचं तिला वाईट वाटतं. आकाश फोन ठेवतो. फोन ठेवल्यावरती मग मात्र आकाश स्वतःशीच विचार करायला लागतो. इकडे माधवराव हे सगळं बोलणं ऐकतात आणि आपल्या मुलीचे आयुष्याचे चाललेले धिंडवडे माधवरावांना बघवत नसतात. त्यांना स्वतःलाच खूप त्रास होत असतो. पण आता या सगळ्यामध्ये भूमीच्या पाठीशी ते खंबीरपणे उभं राहण्याचा निर्णय घेतात. दुसऱ्या दिवशी सकाळी इकडे आता भूमी मानसीला कॉल करते आणि काय ग, आकाशने काही खाल्लंय का? यावरती मानसी सांगते, नाही ग ताई, भाऊजींनी स्वतःलाच खूप त्रास करून घेतलाय. यावरती आता इकडे भूमी सांगते, हे बघ, त्या घरामध्ये तू एकटीच आहेस जी या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त आकाशची काळजी घेऊ शकतेस. तू आकाशची काळजी घे, प्लीज प्लीज मी तुला विनंती करते. असं म्हणत इकडे आता भूमी मानसीला सांगते. मानसी सांगते, अगं भूमिताई असं काय करतेस, तू कोणत्याही गोष्टीची चिंता करू नकोस, मी आहे ना. असं म्हणत ती आता भूमीला निश्चिंत करते आणि मी काहीही झालं तरी सुद्धा भाऊजींना खायला देईन असं सांगायला लागते. तोपर्यंत इकडे आता भूमी सांगते, मला तर कळतच नाहीये की या गोष्टी रागिणी कशी काय मॅनेज करते, ती काय करतेय. पण या सगळ्यामध्ये एक गोष्ट मात्र खरी आहे की काहीतरी कटकारस्थान करून ती दरवेळेला माझा डाव हाणून पाडते आहे. पण मी सुद्धा हार मानणार नाहीये, मी सुद्धा या सगळ्यामध्ये त्यांना धडा शिकवेन तेव्हाच गप्प बसेन. आता हे सगळं बोलणं चालू असताना भूमी आता आतल्या रूममध्ये असते. मग आतून भूमी ज्या वेळेला बाहेर येते त्यावेळेला तिला आता माकडाचा आवाज येत असतो, छोट्या छोट्या खेळण्यांचा आवाज येत असतो. तिला काही कळत नसतं की हा आवाज कुठून येतोय आणि म्हणून ती बाहेर पाहायला येते. ती ज्या वेळेला बाहेर पाहायला येते त्यावेळेला रागिणी खूप सारे खेळणी, गाड्या, खूप सारे काही वस्तू, ड्रायफ्रुट्स हे घेऊन आलेली असते. आणि आता ती भूमीला म्हणते, भूमी अगं तुला काय वाटलं, मी तुला भेटायला येणार नाही का? अगं असं कसं होईल? या सगळ्यामध्ये तू माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहेस. तू जरी माझ्यावरती कितीही आरोप केलेस तरी तू माझ्यासाठी तितकीच महत्त्वाची आहेस जितकं की या घरातलं सगळं. यावरती भूमी तिचा हात झटकते. रागिणी म्हणते, असं कसं? हे बघ, तुला मी त्रास दिला आत्तापर्यंत, तू मला त्रास दिलास आणि आता या सगळ्यामध्ये किती काही झालं तरी आता पुन्हा एकदा आपण दोघींनी एकत्र यायची गरज आहे. म्हणजे कळतंय का, तुला सुद्धा तुझ्या बाळासाठी नमतं घ्यायलाच पाहिजे. आपण दोघींच्या मध्ये आता आपण डील करायचं आहे. असं म्हणत रागिणी काहीतरी वेगळाच पवित्रा घेऊन आता भूमीकडे आलेली असते. खरं सांगायचं तर रागिणीचे धाबे दणाणलेले असतात. रागिणीला या सगळ्यामध्ये कालच्या घडलेल्या प्रसंगामुळे कधीही भूमी काहीही पुरावे आणू शकते आणि कुणालाही आपल्यासमोर येऊन आता उभं करू शकते हे माहिती असतं. आणि त्यामुळे मग मात्र रागिणी ही डील करायला आली असते.
रागिणी तिला सांगते, हे बघ भूमी, मी तुला काय सांगते ते ऐक. म्हणजे कसं आहे ना, तुला सुद्धा आता या सगळ्यामध्ये तुझा इगो सोडून द्यायला पाहिजे. तू सुद्धा थोडंसं नमतं घे, मी नमतं घेते. आज या सगळ्यामध्ये आपण डील करूया. म्हणजे बघ, मी कधीही तुला त्रास देणार नाही, तुझ्या बाळाला त्रास देणार नाही, तुझ्या आकाशच्या, तुझ्या बाळाच्या जीवाला कोणत्याही प्रकारची हानी मी पोहोचवणार नाही. आणि त्यामुळे तू सुरक्षित, तुझं बाळ सुरक्षित, तुझा नवरा सुरक्षित, तुझा संसार सुरक्षित. आणि हे सगळं मी करत आहे. मी कोणत्याही प्रकारे याच्यामध्ये बेईमानी करणार नाही. मी कसं आहे, बेईमानाची कामं सुद्धा मी इमानदारीत करते बरं का. त्यामुळे मी तुला हे वचन देते की मी तुला कोणत्याही जवळच्या व्यक्तीला हानी करणार नाही, कोणालाही त्रास देणार नाही. हां, पण त्या बदल्यात तुला सुद्धा मला एक वचन द्यावं लागेल, असं म्हणत ती भूमीकडे पाहते. आत्ता खरी रागिणी मुद्द्यावरती आलेली असते. रागिणी म्हणते, या बदल्यात तू सुद्धा माझा भूतकाळ उकरायचा नाही. काहीही झालं तरी पुन्हा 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 माझ्या भूतकाळामध्ये उड्या मारायच्या नाही. काहीही झालं तरी सुद्धा माझा भूतकाळ उकरून हे कसं ते कसं हे सगळं जर का तू सोडून दिलंस तर मी सुद्धा या सगळ्या गोष्टी आता सोडून देईन आणि या सगळ्या गोष्टींमध्ये मी पुन्हा पुन्हा नाक खुपसणार नाही किंवा ढवळाढवळ करणार नाही. त्यामुळे भूमी, आता मी तुला एक सांगते की तू पण हे सोड, मी पण हे सोडेन. काय चालेल ना? डील मान्य आहे का तुला? असं म्हणत रागिणीने आता आपल्या भीतीचाच पूर्णपणे सगळा प्रदर्शन भूमीच्या समोर केल्यावरती भूमीच्या हातात मस्तपैकी आता एक गोष्टच येते आणि भूमी त्या रागिणीचं बोलणं अगदी मजेने ऐकायला लागते. थोडक्यात भूमीला समजतं की कुठेतरी का होईना पण या सगळ्यामध्ये रागिणी हादरले ही मात्र गोष्ट खरी. आणि त्यामुळे भूमी आता रागिणीकडे पाहतच बसते आणि रागिणी तिच्याकडे पाहते, बोल, डील मान्य आहे का? यावरती निलांबरी म्हणते, अगं भूमी, इतकं आपण अडेल तर टोपणा कधी करू नये ग. त्या जर बोलतायत तर घे नाही डील मान्य करून, काय प्रॉब्लेम आहे? तू पण सुखात त्या पण सुखात, असं म्हणत इकडे आता निलांबरी तिला ती डील घ्यायला सांगत असते. तोपर्यंत भूमी आता तिच्याकडे पाहते. रागिणी म्हणते, काय ग, तुझी बोलती बंद झाली का? पण मी तुला वचन देते, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी माझं वचन पाळणार म्हणजे पाळणारच. बोल आता भूमी, काय करायचं, तू सांग काय करायचं, असं म्हणत रागिणी या सगळ्यामध्ये आता मात्र तिला ते वचन पाळण्यासाठी किंवा ते करण्यासाठी अट्टहास करत असते. तोपर्यंत इकडे आता भूमी आता रागिणीकडे एकटक पाहत बसते. भूमीला समजतं की या बाईचे धाबे दणाणलेत, ही बाई पुरती हादरले. काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये हिला आता कोणत्याही प्रकारे आपल्यापासून वाचता येणार नाहीये. रागिणी म्हणते, बोल काय निर्णय तुझा? भूमी सांगते, आता आलात ना, खऱ्या मुद्द्यावरती तुम्ही आत्ता आलेल्या आहात आणि त्यामुळे माझं जे काही म्हणणं आहे ना ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवणारच आहे. त्यात कोणत्याही प्रकारचं मी काहीही अडचण करणार नाहीये. तुम्हाला माझं म्हणणं बरोबर समजेल. आत्ता खरं मला कळलेलं आहे की या सगळ्यामध्ये तुम्ही जे आहात ना त्या पूर्णपणे हादरलेले आहात. या सगळ्यात तुम्हाला आत्ता भीती वाटायला लागलेली आहे ना, तुम्हाला भीती वाटायला लागले की कसं काय आता आपलं सगळं होणार, किंवा या सगळ्यामध्ये पोलिसांच्या जेलची भीती वाटायला लागले म्हणा, किंवा अजून काही गोष्टी लागल्यात. ही गोष्ट मात्र खरी आहे. ही गोष्ट माझ्या लक्षात यायला लागले की तुम्हाला या सगळ्यामध्ये जी भीती वाटते ना ती भीती अगदी योग्यच आहे. आणि खरं सांगायचं तर ही भीती तुमच्या मनामध्ये कायम राहिली पाहिजे. तुमच्या मनात कायम राहिलं पाहिजे की आपण कधीही जेलमध्ये जाऊ शकतो आणि मी या सगळ्यामध्ये तुम्हाला जेलमध्ये पाठवल्याशिवाय गप्प बसणारच नाहीये. असं म्हणत भूमी सांगते की खऱ्या अर्थाने तुम्ही इकडे आलेले आहात कारण तुम्हाला या सगळ्यामध्ये आता मात्र भीती वाटत आहे. भीती वाटत आहे की तुम्ही या सगळ्यामध्ये माझ्याकडून पूर्णपणे हादरलेले आहात, कारण या सगळ्यामध्ये तुम्हाला आता जेलची भीती वाटते. यावरती रागिणी म्हणते, काय ग माझ्याशी घोरघोडी करतेस, माझ्यावरती बोलतेस, तुला समजत नाहीये. नीलांबरी म्हणते, काय चाललंय? रागिणी म्हणते, हे बघ तुला आत्ता आत्ता अशी उठवीन मी. यावरती भूमी सांगते, ठीक आहे तुम्हाला जे करायचं ते करा, पण या सगळ्यामध्ये माझा निर्णय पक्का झालेला आहे. कितीही काही बोललात ना तरी माझा निर्णय बदलणार नाही म्हणजे नाही. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे रागिणी निघून जाते. पण पुढे घडलेला प्रकार मात्र वेगळाच असतो. या सगळ्यामध्ये रागिणीला आता पूर्णपणे मात देण्यासाठी इकडे आकाशने पूर्णपणे रागिणीशी खोटं बोलून भूमीला भेटायला गेलेला असतो आणि ही गोष्ट रागिणीला अजिबात सहन होत नाही. चिडलेली रागिणी आरडाओरडा करते, चिडते, आरडते, ओरडते. या सगळ्यामध्ये रागिणीचं आता हे सगळं चालू असताना पौर्णिमा तिचे कान भरत म्हणते, आई तुम्हाला माहिती आहे का या सगळ्यामध्ये म्हणजे आपण कितीही म्हटलं ना तरी आकाशने तुम्हाला फसवून तो भूमीला भेटायला गेलाय. आता रागिणीला चिडचिड येते, रागिणीला खूप राग येतो आणि चिडलेली रागिणी या सगळ्यामध्ये आता आपला राग व्यक्त करत असते आणि त्याच वेळेला ती आता विचार करते, काहीही झालं तरी मला आकाशला बघायलाच पाहिजे, तो असं का वागतोय. मग आकाशला भेटायला इकडे दोघं जण म्हणजे आता अभिजित आणि रागिणी निघतात. ज्या वेळेला दोघं जण तिकडे निघतात त्यावेळेला आकाश भूमीच्या इकडे असतो, म्हणजे तो पारितोषच्या इकडे आलेला असतो. पारितोषच्या इथे तो भूमीला भेटतो आणि त्याच वेळेला भूमी आणि आकाश एकमेकांशी अगदी प्रेमाने बोलत असतात.
भूमीच्या हाताला एक छोटीशी पिन लागलेली असते आणि त्यावेळेला आकाश तिची सर्वतोपरी काळजी घेत असतो आणि भूमीला जे हवे नको ते सगळं सगळं पाहत असतो. आणि या सगळ्यामध्ये आकाश आणि भूमी यांचं आता छानपैकी नात्याची गोड सुरुवात झालेली असते. रागिणीच्या नाकावरती टिचून या सगळ्यामध्ये आकाश भूमीच्या जवळ येत असतो. आता हे सगळं पाहत असताना रागिणीची नुसती चिडचिड चिडचिड होत असते.